जय महाराष्ट्र मित्रांनो, मुंबईतून मोठी बातमी सध्या भाजपच्या गोटातून पुढे येत आहे. ज्या प्रकारचं राजकारण गेल्या 2.5 महिन्यापासून महाराष्ट्रामध्ये घडलंय त्या राजकारणाचा भारतीय जनता पार्टीला कंटाळा आला असून केंद्राने थेट दिलेत आदेश, शिंदेंची शिवसेना थेट बाहेर काढण्याचे आदेश, जवळ ठाकरेंनाच करा. मित्रांनो, ठाकरेंना जवळ केल्याने भाजपला प्रचंड फायदे. केंद्राच्या राजकारणातून सर्वात मोठी घडामोड, कोणकोणत्या आमदारांना खासदारांना भाजपा आपल्यात करणार विलीन आणि कोणते आमदार उद्धव ठाकरेंच्या दिशेने. मित्रांनो, भारतीय जनता पार्टीच्या उच्च पदस्थ नेत्यांनी केलाय शिंदे गटाचा कनेक्ट कार्यक्रम. सविस्तर बातमी पुढच्या 2 मिनिटांमध्ये. मित्रांनो, देशाच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदे यांची शिवसेना झाली आणि त्याच दिवसापासून भाजपाला शिंदेंची अडचण भासू लागली. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर गेल्या 2.5 वर्षांचं संपूर्ण श्रेय महायुतीला न देता त्यांनी स्वतःच घेतलं आणि निवडणुकीला मात्र त्याचा फायदा करून घेतला. याची कुणकुण भाजपला प्रत्येक वेळी दिसून जाणवत होती आणि सरते शेवटी विधानसभा निवडणुका झाल्याच्या नंतर शिंदेंनी ते बोलून देखील दाखवलं, भाजपच्या हृदयाला भिडलं. मित्रांनो, भाजप अजूनही शिंदेंच्या त्या वाक्यांचा विरोध करते आहे. त्या वाक्यांना घेऊन एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला, एकनाथ शिंदेंची शिवसेना संपूर्णतः कशा प्रकारे संपुष्टात येईल हे भाजपचे नेते तेव्हापासून कामाला लागले होते आणि आता कुठेतरी ते सत्यामध्ये उतरत आहे. ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुका पार पडल्या त्या दिवशी एकनाथ शिंदेंची शिवसेना संपली असं भाजपला वाटलं. मात्र एकनाथ शिंदे यांनी सांगितलं की माझ्या भरोशावरती मी स्वतः मुख्यमंत्री होतो, माझ्या जीवावरती भाजपा थेट 134 वरती पोहोचली आहे. मग कुणाच्या नेतृत्वाखाली निवडणुका लढवल्या त्यांना मुख्यमंत्रीपद हवंय. तिथूनच भाजपच्या डोक्यामध्ये एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि तो राग संताप दिसून आला. त्यानंतर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या घडामोडी घडल्या. भाजपने मात्र शिंदेंना बाजूला सारण्याचा पुरेपूर तेव्हापासून प्रयत्न केला आणि आता तर मित्रांनो थेट केंद्राचेच आदेश आल्यामुळे महाराष्ट्रात सर्वात मोठा राजकीय भूकंप आणि त्यानंतरची पार्श्वभूमी या सगळ्या घडामोडी घडू लागल्या आहेत.
एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्रीपद मागितलं, त्यानंतर ते दिलं नाही. त्यानंतर महाराष्ट्राचं गृहमंत्रीपद मागितलं, ते देखील लाथाडलं आणि त्यानंतर एकनाथ शिंदेंना सांगितलं, नगरविकास मंत्री घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता, अन्यथा बाहेर पडू शकता. तेव्हा मात्र शिंदेंनी नाराजी दाखवली आणि संपूर्ण भाजपवरती ते प्रचंड नाराज होऊन कित्येक तास उलटून बाहेर निघून गेले होते. मात्र मित्रांनो, आता त्याचा वचपा संपूर्ण भाजपाने काढल्याचं चित्र आता आपणाला सगळीकडेच जाणवू लागलं आहे. उद्धव ठाकरेंना जवळ करण्याचे आदेश तर शिंदेंना बाहेर करण्याच्या कल्पना केंद्रीय भाजपच्या नेत्यांच्या असल्याचं सध्या समोर येत आहे. सूत्रांच्या माहितीनुसार भारतीय जनता पार्टीला आता एकनाथ शिंदेची शिवसेना जड जाऊ लागली आहे, वरचढ जाऊ लागले आहे. ज्या प्रकारे त्यांना सत्तेमध्ये सामील करून घेतलं होतं त्याच्या उलटच ते आता वागायला लागले आहेत आणि संपूर्ण महायुतीचं नाव खराब करण्याच्या पाठीमागे एकनाथ शिंदेचा संपूर्ण गट असल्याचं भाजपला विश्वास आलाय आणि केंद्रातून देखील आता शिंदेची अडचण दूर करण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडे जेवढे आमदार आहेत त्या एकाही आमदारांची आता भाजपला गरज उरलेली नाही. तेव्हा तुम्हाला सत्तेतून चालतं व्हायचंय, बाहेर व्हायचंय, तुम्ही होऊ शकता. नव्हे तर अजित पवार यांची देखील आता भाजपला कोणत्याही प्रकारची गरज नाही. भाजपा इकडून तिकडून 6 ते 8 आमदार आणून स्वबळावरती सत्ता स्थापन करू शकते. याचा थेट थेट इशारा एकनाथ शिंदे यांना दिल्यामुळे शिंदेची शिवसेना आता गपचूप सत्तेमध्ये सामील आहे आणि भाजपा जे देईल ते करण्यासाठी तयार आहे. परंतु मित्रांनो, इथपर्यंतच राजकारण थांबलं नाही. महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदेंनी सुरुवात केली आता भाजपचे वेगवेगळे नेते फोडायला. भाजपकडे जर निधी नसेल तर मी निधी देतो असं म्हणत त्यांनी शहापूर ठाणे जिल्ह्यातीलच 8 नगरसेवकांना फोडत त्यांनी भाजपचे सर्वात मोठे नेते फोडले आणि गणेश नाईकांनी थेट शिंदेंना चॅलेंज दिलं, रावणाचा अहंकार मी मोडणार असा थेट इशारा नाईकांनी दिला. नाईकांना आदेश कोण देतंय तर भाजपा. अशा प्रकारची रणनीती सध्या आखली जात आहे. एकनाथ शिंदेच्या ठाण्यामध्ये आणि नवी मुंबईमध्ये त्यांचा पराभव कशा प्रकारे होईल याची भाजपने पुरेपूर इंतजाम केल्याचं जाणवतंय. त्यामुळे ठाण्यात एकनाथ शिंदेचा गड ढासळण्यासाठी भाजपा आता मोठ्या प्रमाणामध्ये महाविकास आघाडीची देखील साथ घेऊ शकते आणि शिंदेचा गड उद्ध्वस्त करण्यापाठीमागे गणेश नाईकांनी आता मोठी फिल्डिंग लावल्याचं चित्र आहे. याच वेळी मित्रांनो, उद्धव ठाकरेंना जवळ करा असे केंद्राचे थेट आदेश आले आहेत.
ठाकरेंशिवाय भाजपा अपूर्ण आहे. शिंदेंना आता सत्तेच्या चाव्या घेऊन त्यांना बाहेरचा रस्ता दाखवा असे देखील आदेश आगामी काळामध्ये केंद्रातून महाराष्ट्रात येणार आहेत. यामुळे उद्धव ठाकरे यांची जवळीकता भाजपसाठी खूप महत्त्वाची ठरणार आहे. ठाकरे ब्रँड हा महाराष्ट्राला हिंदुत्वाकडे घेऊन जाणार असल्याकारणाने एकनाथ शिंदेचा फायदा भाजपला आगामी काळात कुठेही होणार नाही. यामुळे शिंदेची फारकत भाजपला जड जाणार नाही. अजित पवार एकनाथ शिंदेंना बाहेर करून दोन्ही ठाकरे बंधूंना कशा प्रकारे सत्तेमध्ये सामील करून घेता येईल याची आता भारतीय जनता पार्टी नवीन इंतजाम करण्याच्या तयारीमध्ये आहे. कारण की हे दोनच बंधू भाजपला जड जाऊ शकतात, परंतु एकनाथ शिंदेची शिवसेना या दोन बंधूंमुळे संपल्यात जमा आहे. संपूर्ण मुंबईतला मराठी मतदार, महाराष्ट्रातला मराठी मतदार दोन्ही ठाकरे बंधूंच्या जवळ आल्यामुळे शिंदेची शिवसेना आता संपल्यात जमा आहे. आणि इकडे भाजपने ठाकरेंना वजन दिल्यामुळे शिंदेची शिवसेना आगामी किती दिवस, एक महिना सत्तेमध्ये राहील, मात्र पुन्हा संपूर्ण ढासळून जाईल. अशा प्रकारची राजकीय खेळी सध्या ठाकरेंनी केलेली आहे. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतंय, आपल्या प्रतिक्रिया द्या.